बदलापुरातलं हे आंदोलन नेमकं चिघळलं कसं आणि बदलापूर स्थानकात सकाळपासून नेमकं काय घडलं पाहूयात हा घटनाक्रम.
सकाळी सहा वाजता संतप्त बदलापूरकर शाळेसमोर एकवटले. शाळेबाहेर आंदोलकांनी घोषणाबाजी केली. सकाळी नऊ वाजता आंदोलकांचा मोर्चा स्टेशनच्या दिशेनं निघाला. स्टेशनच्या बाहेर आंदोलकांची घोषणाबाजी. सकाळी दहा वाजता आंदोलकांचा जथ्था रेल्वे रुळांवर उतरला. फाशीच्या मागणीवरून लोकल अडवल्या. दुपारी अकरा वाजता पोलिसांची अतिरिक्त तुकडी स्थानकात संतप्त जमाव वाढला. जोरदार घोषणाबाजी. दुपारी साडे अकरा वाजता आंदोलकांचा एक गट शाळेच्या दिशेनं. संतप्त आंदोलक शाळेमध्ये घुसले. शाळेमध्ये आंदोलकांची जोरदार तोडफोड. दुपारी बारा वाजता पोलीस अधिकारी रेल्वे रुळांवर उतरले. रेल्वे मार्ग मोकळा करण्याची विनंती केली. आंदोलक फाशीच्या मागणीवर ठाम. दुपारी एक वाजता आंदोलक हटत नसल्यानं बळाचा वापर सुरू. पोलिसांची आंदोलकांना हुसकवण्यास सुरुवात. संतप्त आंदोलकांची पोलिसांवर तुफान दगडफेक. आंदोलकांच्या दगडफेकीत काही प्रवासीही जखमी. दुपारी दोन वाजता पोलीस आयुक्त रवींद्र शिसवे बदलापूर स्थानकात दाखल. आयुक्तांकडून संतप्त बदलापूरकरांना शांततेचं आवाहन. दुपारी तीन वाजता मंत्री गिरीश महाजन आंदोलनकर्त्यांच्या भेटीला. गिरीश महाजनांकडून आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न. दुपारी चार वाजता पोलीस आणि आंदोलकांमधील चर्चेला अपयश आलं. गिरीश महाजन यांनाही आंदोलकांची समजूत काढता आली नाही. संध्याकाळी पाच वाजता आंदोलकांचा रेल्वे ट्रॅकवरून बाहेर येण्यास नकार. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची आंदोलकांची मागणी. आंदोलनस्थळी पोलिसांचा फौजफाटा वाढवला. संध्याकाळी सहा वाजता पोलिसांचा आंदोलकांवर लाठीचार्ज. पोलिसांच्या लाठीचार्ज नंतर आंदोलकांकडून दगडफेक. पोलिसांवर हल्ला करणाऱ्या आंदोलकांना ताब्यात घेतलं.